विकसित देशातील व्याजदर तुम्हाला माहीत आहेत का? स्वित्झर्लंड 0.2%, जपान 0.5%, सिंगापूर 2.3%, युरोपीय देश 2.6%, कॅनडा 2.7%, चीन 3.1% आणि ऑस्ट्रेलिया, ब्रिटन व अमेरिका 4.5%. कधी विचार केला आहे, आणखी 20 वर्षांनी भारत देखील विकसित देश होईल, तेव्हा आपला व्याजदर देखील असाच 3 किंवा 4% राहील. भारतातले व्याजदर दर 10 वर्षांनी 2 ते 3 टक्क्यांनी खाली येत आहेत. हा गेल्या 40 वर्षाचा इतिहास आहे. अशा वेळेस आजच तुम्हाला आयुष्यभरासाठी गॅरंटेड व्याजदराची हमी मिळाली तर? होय, एलआयसीकडं अशा योजना आहेत. जीवन उत्सव, जीवन उमंग आणि जीवन अक्षयसारखे प्लॅन तुम्हाला गॅरंटेड रिटर्न देतात. एलआयसीच्या गॅरंटेड रिटर्न योजना निवडून त्याच्यामध्ये गुंतवणूक करून निश्चिंत व्हा. संपर्क दिलीप कुलकर्णी.